नमस्कार मित्रांनो, मराठी टेलिव्हिजनवरील प्रसिद्ध अभिनेत्री ऋता दुर्गुळे हिने प्रतीक शहाबरोबर लग्नगाठ बांधली आहे. दरम्यान अभिनेत्री ऋता दुर्गुळेच्या सासूबाई व प्रतीकची आई मुग्धा शहा यासुद्धा मराठी तसेच हिंदी टेलिव्हिजनमधील प्रसिद्ध चेहरा आहेत. त्यांनी अनेक मालिका चित्रपटांमध्ये काम केलं आहे. मात्र सध्या मुग्धा शहा एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आले आहेत, कारण नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी त्यांच्या आयुष्यातील अतिशय धक्कादायक खुलासा केला आहे. मराठी कुटुंबात जन्मलेल्या मुग्धा म्हणाल्या की मला आई या शब्दाचा अर्थ, त्यातल्या भावना कधीच माहीत नव्हत्या, कारण मी तीन महिन्याची असतानाच माझी आई गेली. मी तीन महिन्याची झाल्यावर माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. सुख काय असतं हे मला माहीतच नाही, पण दुःख काय असतं हे मला डोंगरा एवढं माहीत आहे. मी त्रास बघितला आहे, छळ बघितला आहे. अगदी उद्ध्वस्त बालपण होतं माझं. मी लहान असताना अगदी दीड ते सतराव्या वर्षापर्यंत भुकेने व्याकुळ असायचे. भूक लागली की शेजाऱ्यांकडून मागून खाणं असा संघर्ष मी वयाच्या एकोणीसव्या वर्षापर्यंत केला आहे. विसाव्या वर्षी लग्न झालं, पण तिथेही प्रेमाची माणसं कोणी भेटली नाही. त्यामुळे नवऱ्याचा जाच आणि सासूरवासाला कंटाळून मी दोनदा आत्महत्येचा प्रयत्न देखील केला आहे. घटस्फोटानंतर मी मुलगी आणि मुलाला घेऊन वेगळं राहू लागले. अशातच काहीतरी काम मिळावं या हेतूने मी शेजारी राहणाऱ्या एका आर्टिस्टला काम मिळवण्यासाठी विनंती केली. सुरुवातीला सासरचं शहा आडनाव पाहून मला कोणी काम देईना, पण यातूनच मार्ग काढत मला पुढे मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीत छोट्या छोट्या भूमिका साकारण्याची संधी मिळत गेली, असा खुलासा अभिनेत्री मुग्धा शहा यांनी केला आहे. त्यामुळे सध्या त्यांची ही मुलाखत सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे.